बऱ्याच लोकांनी डीएम केलेत मला, काय मग ज्योती, इलेक्शनचा टाइम आला दोन हजार चोवीस, काय मग कोणाला वोट देणार? मी तर बाबा त्यालाच वोट देणार जो मला दुबई ते मुंबईची तिकीट देणार. आपलं फिक्स आहे बाबा. आपल्याला अशीच पार्टी पाहिजे जे इंटरनॅशनल लोक घेऊन येत आहेत मुंबईत, खास तिकीट देऊन वोट. नाही, आपण देणार म्हणजे देणार, त्यालाच देणार. आता त्याला प्रमोशन वगैरे पाहिजे असतील, इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब, स्टोरी, अजून काय कु थ्रेड बीड कुठे पाहिजे तिकडे सगळीकडे तुमचे झेंडे पाहिजेत ना, ईश्वरीची पण तिकीट द्या. मान्य आहे की ती अठरा वर्षाची नाही आहे, पण घाबरू नका, तिचं पण अकाउंट आहे, माझं पण अकाउंट आहे, सगळीकडे मोर्चा करून टाकू आपण तुमचा. बघा, प्रमोशनचे बी पैसे नाही घेते, त्याच्याऐवजी तुम्ही ईश्वरीचं तिकीट द्या आणि माझं तर वोट मिळतंय तुम्हाला, अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि एवढा पैसा कुठे ठेवणार आहे तो, द्या थोडा आम्हाला. इंटरनॅशनल लोक बोलवा बाहेरून खास वोटिंगसाठी, होऊन जाऊ दे. हाय का कोणत्या पक्षात दम? कोण करतंय का मला असं फॉलो? उपाध्यक्ष, अध्यक्ष, कृपया करून माझी ही छोटीशी विनंती पोचून जाऊ द्या तुमच्या पार्टीवाल्याकडे आणि होऊन जाऊ द्या या वर्षीचं दोन हजार चोवीस धडाकेबाज इंटरनॅशनल मतदान. खरंच.